तशी बोलतोय, बरोबर? ज्यावेळेस माझा चेहरा इकडे फिरेल त्यावेळेस संवाद चाललाय. लक्षात आलं म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही तर. आणि महत्वाचं, या नाटकातले जर समजा आपण जे पात्र आहे ते साधारण इथून
कुणी असेल
इथं बसलेल्या सगळे घेतले मी त्यातले.
सगळ्यांपैकी
कुणावर जरी नाटकाचं पात्र समजा मी बोलता बोलता घेतलं तर ते निव्वळ हसण्यासाठी, त्याचा आणि या नाटकाचा कुणाचा काही हे संबंध नाही.
सगळं
हे फक्त आपण हसण्यासाठी आहे. नाही तर एखाद्याला बोलायचो आणि ते म्हणायचं कुणी आणलं तो मेला आणि मला बोलून गेला. तर कुणीही मनाला वाईट वाटून घ्यायचं, तुमच्या सहित मी, कुणीही मनाला वाईट वाटून घ्यायचं. आता करायला सुरुवात. गणपती बाप्पा त्याच्या मांडीवर बसतो खरं का?
बसा बसा बाळांनो बसा.
अरे डोके दोघांनी गुडघे फोडले, गुडघ्यांनी भांडणं खेळतात का कोणी? आता लक्ष द्या, आता शांत करायची सुरुवात. चला पुन्हा एकदा जोशामध्ये गणपती बाप्पा. मला वाटलं पत्रा सोडून जातो काय. प्रयोगाला सुरुवात करण्यापूर्वी त्याचं थोडक्यात कथानक असं. हे आणखी एक शेवट सांगायचं झालं, आता कुणी मध्ये उठायचं नाही, बोलायचं नाही, मध्ये उठायचं नाही. मधल्या एक भाग संपल्यानंतर सगळ्यांना तुम्हाला सुट्टी
सगळ्यांना ऐकून द्यायचं आणि तुम्ही पण ऐकायचं. शिट्ट्या वगैरे वाजवायच्या नाही आणि मध्ये बोलायचं नाही.
मिळणार आहे. त्यामुळं इथं काही कोणी ओलं करायचं नाही, आपलं इथं काही गडबड करायचं नाही.
हसा भरपूर, पण असं काहीही उद्धटवाने बोलायचं नाही.
करायचं सुरुवात. हसण्यासाठी जमलोय, सगळ्यांनी ट्रेस डोक्यातला काढून टाका. मॅडम नाही तर म्हणतात भांडे घासायचं राहिले नागोबाई, आता काय करायचं, ते गेले गौरी गौरी गावाला. हा, आणि मेवणी आलतीन वंश आलतीन बाया, ही तर माझ्या नावावर राडा टाकून गेली. टेन्शन सोडून. ओके, तर प्रयोगाला सुरुवात करण्यापूर्वी याचं थोडक्यात कथानक असं. मराठवाड्यातील एक खेडगाव आहे. लक्ष देऊन ऐकायचं, डोळे माझ्याकडे ठेवा, तुम्ही खाली बघू नका, म्हणजे तुम्हाला काय चाललंय ना हे लक्षात येईल. खाली बघायचं नाही, तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा, निश्चितपणे मनमोकळा हसताना एवढं सांगतो. मराठवाड्यातील एक खेडेगाव आहे. त्या खेडेगावामध्ये एक गर्भश्रीमंत शेतकरी, त्या शेतकऱ्याचं घरचं नाव आहे बाप्पा.
या बाप्पाला एकुलता एक लेवक आहे, त्याचं नाव आहे काशीनाथ. हा काशीनाथ लय हुशार आहे. पहिल्यांदा खेड्याच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरान पास होतो. मग तालुक्याच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरान पास होतो. मग शहराच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरान पास होतो. तिथं त्याचं शिक्षण अटकत म्हणून तो लंडनला जातो, तिथं पहिल्या नंबरान पास होतो. पण पास होता होता एक घोटाळा करतो. एका इंग्रज पोरीच्या तो प्रेमात पडतो आणि तिथलं गोड स्वप्न घेऊन आपल्या घरी परत येतो. परत आल्यानंतर काशीनाथचे वडील बाप्पा त्याला लग्नाचा आग्रह करतात, काशीनाथ नकार देतो. काशीनाथ आणि बाप्पा यांच्यामध्ये तनतन होती, धुसफूस होती, बाचाबाची होती, काही अटी लादल्या जातात, काशीनाथ त्या स्वीकारतो. काशीनाथचं हे जे घर आहे त्यात काशीनाथचे काका काकू मामा मामी आजोबा आजी हे पोट्टे सोट्टे, याला आपल्या मराठी भाषेत बारदान म्हणतात. असं बारदान घरात या या बारदानामध्ये एक अतिशय तरतरीत पोरग आहे, त्याचं नाव आहे बबन्या. हा बबन्या किती शिकला असं जर बाप्पाला विचारलं तर आमचे बाप्पा सांगतात की आमचा बबन्या म्हणजे नॉन मॅट्रिक पास आहे. हा नॉन मॅट्रिक पास असलेला बबन्या सगळं लग्न निश्चित करतो आणि अख्खं वराड घेऊन, ऐ वराड, ए लग्नाला जायचं ना आपल्या सगळ्यांना, शाळेत भात आहे ना, जेवणाची सोय झाली आपली, काय अडचण नाही काय. म्हणजे अख्खं वराडी, तुम्ही आम्ही वराडी मंडळी, लग्नाला जायचं, आनंद घ्यायचा मस्त, प्रत्येक क्षणात आनंद घ्या. खरा स्वर्ग ह्योच आहे. तुम्ही दोन तास दुःख विसरून हसले ह्याच्यापेक्षा बाकी दुसरं काही नाही. आनंद हसण्यासाठी जमलोय. काही जण बघतो, नको बाई हसू नको, तुम्ही माझ्याकडे बघतो, हसू नको बाई, हसू नको, हसू नको, निम्मा आयुष्य यायचंच चाललंय. अख्खं हा बबन्या सगळं लग्न निश्चित करतो आणि अख्खं वराड घेऊन लंडनला जातो. ऐ आपण अशी कल्पना करा की बाप्पाचं घर आहे, हं? या घराला इकडे एक दरुजा आहे, इकडे एक दरुजा आहे, माग एक दरुजा आहे. हा ही मराठवाड्याची भाषा आहे ना, दरुजा. घराच्या अवती भोवती वावर आहे, शेत आहे. हा ए हे मागचे भिताडे, या भिताडावर फोटो लटकलेले, त्याच्यामध्ये गणपतीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, खंडोबाचा फोटो, मारुतीचा फोटो, लक्ष्मीचा फोटो आणि मध्येच गांधी नेहरू घुसलेले.
अयो
फोटोच्या खाली उदबत्त्या लावू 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 फोटोच्या काचा इतक्या काळ्या भंगार झाले
अयो.
की कधी कधी त्या काचा ग्रहण पाहायला कामाला येते. इकडं गाद्या गिरिद्या तक्क्या लोड पडेले, खेड्यातल्या गर्भ श्रीमंतीची छाया सगळ्या घरावर पसरलेली आहे. काशीनाथ लंडनहून येतो आणि बाप्पा त्याला बोलून घेतात, घरामध्ये आहे कुणी?
काशीनाथ आहे कुठे गेला पोट्ट कोण? बाबण्या, ए बाबण्या इकडे इकडे ये ना बाबा. हे? काय पोर काय बोलून राहिलं तिथून हात पाय हलवून राहिला. अरे बाबा इकडे ये ना. काय पोर काय बोलून राहिला तिथून हात चालू राहिला. काय काय लक्ष काय झालं? अरे बाबा तुम्हाला बोले का तुम्ही मला बोलविल का? हा काशीनाथ कुठे गेला? दादा वावरात गेला. वावरात वावरात काय करतो तो? वावरात ऊसाला पाणी घालितो ना.
सांग रे सांग, सातवीतला असाच बोलतो.
ऊसाला पाणी घालतो, त्याला कळत का ऊसाला किती पाणी घालावा, कवा घालावा, कुठं घालावा, कस घालावा? हा जा बनवेल म्हणा बाप्पानी. काय पोर काय जिथं पाणी घाला तिथं घाला ना, भलत्या ठिकाणी पाणी घालत बसला. माझं काय काय लक्षात येत नाही, काय चाललंय काय नाही. आमच्या घरात एवढं शिकलं सवरलं पोरगं गडगड गडगड बोलायचं मोकळं व्हायचं ते ते सोडून त्याला म्हणावं तुला ताबडतोब इकडं काशीनाथ काय करतो? अरे बाबा और secret secret I will get a sex. Yes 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 yes. नाही नाही, काय बापा आपण आपल्या शेतात जवळ करतो.
इंग्लिश.
रिटर्न रिटर्न्स मिळायला पाहिजे, मिळत नाही. येस येस येस. अरे काय लावलं फेस फेस? बाबा काशीनाथ तुला बोलायचं असेल तर पहिली गोष्ट नंबर एक, ऐ बोलताना माईच्या भाषेत बोलत जा.
मराठी.
आणि नंबर दोन, बोलताना वातात आल्यासारखं नको करू. गुमान उभा राहा आणि सांग काय म्हणत होतं. गुमान उभा नाही शांत. I like to perform in the
अयो.
This problem, let me talk this problem.
When I'm target speaking in front of I getting embarrassing because the uh, जमिनीचा कोपरा नको काढू, अंगठा वर कर, अंगठा वर. ओ I am sorry बाप्पा, मी काय सांगायचं, मी ते मायला सांगितलं. प्लीज तुम्ही मायला विचारता का? असं मायला सांगितलं, मग पाठवून दे तुझ्या मायला. तिला म्हणा, बोलीला म्हणा बाप्पानी ते आमचं खटलंही मा चेंगटी बाई बसली तर उठत नाही, उठली तर बसत नाही. सकाळपासून चुलखानाजवळ रांधा वाडा नुसती काढा. आणि आमच्या घरात पोट्टे तसे ते सकाळपासून चुलखांडावर जवळ बसून नुसतं हादड हादड हादड, कारखाना चालूच.
बट्टी
लवकर ये म्हणावं, येणार नाही ती बाई लवकर. आयुष्य भरपूर करून खाल्लं, आता सोडणार आहे का मला? आणि तिला सांग काशीनाथ, ए काशीनाथ, तिला म्हणावं ए.
काशीनाथची आई आली. नाही, बायको काशीनाथची आई आई आई
आई. टिकली लावली. एक्सप्रेशन बघा ना. अयो. साडी पण कर.
टिकली लावली पण तिकडं बघ.
हम्म.
I look बाई सारखं पण दिसतोय.
मग कडनं बघ ना. दिसायला.
अहो तुम्ही मला बोलविलं, अहो तुम्ही मला बोलविलं, अहो मी काय विचारतो तुम्हाला, तुम्ही मला बोलविलं का? हा काशीनाथ काय बोलला का? बोलला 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 ना, बोलला बोलला म्हणलं लाजताय काय? बोलला ना. आहो आहो
पा- पांढरे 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 घ्या.
ए
हा, पांढरे पांढरे.
बरं झालं ओरडणारे मुलं.
ए आता ए पुढं पाय, पुढं पाय, मागं पुढे थोडं पुढे मी आले आहे. मध्ये बोलायचं नाही कोणी. ए सांभाळे, कोणाचं आहे? शोभीचं आहे काय पोट्टे? मध्ये बोलायचं नाही, आनंद घ्या. येतोय ना आनंद? बोलायचं नाही. अहो तुम्ही त्याला कुठं पाठवलं तुम्ही? लंडनला का फलटणला? तिकडं ते काय मटम का फटम मध्ये ते पाहिजे. मी नाही तर पाहिजे, मी तर पोर नुसतं तंग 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 करते. नाही तर काय इकडं आगं तिकडं फुगटा. हा ते मंडी साप मंडीच काढतं सकाळपासून चुरकाळून बसून तिथंच मेला बक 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 करताय. हा ती पोट्टे तसे तुम्ही असे, मी तर कुडकुड भाऊ घेणं देणं फुकटचं कंदील लावून. अहो त्या मी माझे दिवस नुसतं वस वस. त्याला पाठवा इकडं. काय माय काय लेकरू, आमचं घर म्हणजे म्युझियम आहे. त्याला म्हणा तुला ताबडतोब इकडे. ए काय काय सांगितलं मायला? हा तिकडं पोरगी पाहिली का? इकडं नाही का पोरी खपले का सगळे? तिकडे शिकायला गेलता का पोरी पाहिली का? बाबा you try to understand me, don't get excited. बाप्पा मी जी मुलगी पाहिलं त्याचं कारण असं, I love that girl. हा हे असं केलं मी काय केलं? काही घोटाळा झाला का? प्रेम हे असं मी तुला काय सांगितलं काशीनाथ, बोलताना हातपाय नको हलवीत जाऊ. कवा असं आता असं आमच्या टकुऱ्यात काही येतं ना. काय ते पुरीचं नाड जात गोत्र बित्र कोणी काय कुठली काय पुरीचं नाव काय? ए वर पाय, पुरीचं नाव काय? तिचं नाव जुडी ड्रेसर. जुडी ड्रेसर. हा जुडी काय सेल जुडी सेपूची का मी तिची नाव आहे का काय आहे नाव? कसे कलावती, मैनावती, प्रभावती, इंद्रावती, जुडी. आणि पुढच्या बापाचं नाव काय त्यांचं? त्यांचं नाव मिस्टर जॉन.
सुजान.
जानराव आहे का? हा, काय करतो जानराव? नाही पोटा पाण्याचा धंदा काय? नाही बाई बाप्पा, हे बिग ते खूप पुढे उद्योगपती राहिले, या देशमध्ये राहून गेले पुढे असल्यामुळे त्यांना एक जीवनाकडे पाहण्याचं एक सोशल आस्पेक्ट, एक सोशल व्ह्यू. मोर आलं ध्यानात. काय नाट जात गोत्र बित्र कोणी काय? ए कोणत्या जातीचे ते? ते इंग्रज आहेत, इंग्रज. हा इंग्रज, इंग्रज डोक्यातून काढून टाकू. हे लग्न नाही होऊ शकणार, हे लग्न नाही होऊ शकणार. बाप्पाचं बोलणं काळ्या दगडावरची हे लग्न. बाप्पा, you try to understand me. You try to understand my sentiment, my boy. I promise that girl, and you are going to adjust. Hey! कोणासमोर बोलतो? बापासमोर बोलतो. तिकडे शिकायला गेलता ना मोठ्या शाळेत, तुला शिकवलं नाही बापाशी कसं बोलाव? आत बी बोलायचं, आत बी बोलायचा, उद्धटपणा चालणार नाही तर खालच्या आवाजात खा. तुम्ही समजून घ्यावं. मला मी शब्द दिलाय, त्या मुलीला वचन दिलं, मी नाही दुसरा विचार करत.
खालचा आवाज.
I will die, I I will commit suicide. म्हणजे मी जीवाच माझ्या बरं वाईट मी गळफास लावून घेईन, मी पेटून घेईन स्वतःला, एक क्षणभर या जगात नाही राहणार बाप्पा. I can't tolerate this attitude. I want sorry. No no no. Kashinath, दाराजवळ थांब. इकडे इकडे. ए कुठे निघाला, कुठे निघाला? ही जमीन जुमला शेतीवाडी सगळं कोणासाठी जमा केलं रे? कोणासाठी खस्ता खाल्ल्या? ए हाताच्या फोडासारखं जपलं तुला काशीनाथ. बागातल्या रोपट्याला जीव लावला तसं तुला जीव लावला. तुझ्या माईने पापडीचं पदर करून तुला लहानाचं मोठं केलं. त्या आजीच्या डोळ्याचं खाचड झालं, फटफटत फटफटत महिन्यात तुला सांभाळलं. ए सांभाळलं का? सांभाळलं का? मग तू निघून गेला तर आम्ही कोणाकडे पाहिजे रे?
आई ग.
म्हातारपणी हातातनं काठी पडली ना राजा, उचलून द्यायला आपल्या हक्काच्या पोराशिवाय कोणी नसतं जगात, लक्षात ठेव. हा तुला त्याच पोरी बरोबर लग्न करायचं? तुझा निर्धार झालाय, विचार बदलत नाही. बायकोन घे नीट, लग्न होईल पण आम्ही सांगतो ते आठव. ते कोण जानराव का कोणी ना, त्याला पत्र पाठवून बोला चालीसाठी इथं बोलवून घ्या. ए नंबर दोन, समजा जानराव इथं आला तर त्याला आम्ही सांगू की लग्न आपल्या पद्धतीने होईल. नंबर तीन, लग्नाचा सगळा खर्च जानरावला करावा लागेल.
ते तर लिखित
नंबर चार, लग्न लंडनला होईल आणि अख्ख्या वार्डाचा ए अख्ख्या वार्डाचा जायचा यायचा सगळा खर्च जानरावला करावा लागेल.
जनरल
आणि महत्वाची आठ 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 अशी होय, हे काय ऐकून घे. समजा जानराव इथं बोला चालीसाठी आला तर बोला चाली होई जाईपर्यंत तो जानरावनी मध्ये मध्ये इंग्रजी बोलायचं.
अजिबात मेन
मेन बाबण्या पाहून भाऊ काय करायचे, जा त्याच्याकडे पत्ता दे, पत्र दे आणि बोललं म्हणा बाप्पा. काय पोर गाई पोराला शिकायला पाठवलं काय आणि त्याच्या बोडक्यात काय घुसलं. चांगले देवनारायण, आजकाल म- दिवस माणूस मोठे चित्र आले, हे पोटे इंग्रजी वाचायला लागले, लिहायला माहिती त्यांना काल आज काय झेंडा फुटल्यासारखं वाटतं, कुणाला माहिती. हे तुकोबा रायांनी म्हणून ठेवलं ते खरे. ठेविले आनंदे तैसेची राहावे, या सुजावे समाधान. आलं देवाजीच्या मना तिथं कुणाचं चालना. त्याला म्हणावं पत्तान पत्र घेऊन बोलले, त्याला सांग बाप ए बुचकळे, ए दादानी पत्तान पत्र दिला का? हा ए
का म्हणताय ती?
आपण मराठीत कशी आपल्या माणसांना सोयी जुळताना पत्र लिहिली तसं इंग्रजीत लिहिून पोस्टात टाक. ए माझं डोकं लय भनभन भनभन करू राहिले, लिहशील का नाही? अरे हो म्हण ना.